नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून jui gadkari हिला ओळखलं जातं. ठरलं तर मग या मालिकेमुळे jui gadkari घराघरात लोकप्रिय झाली. या मालिकेतील अर्जुन आणि सायलीच्या जोडीला प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली आहे. jui gadkari social मीडियावर कायम सक्रिय असते. नुकतेच तिने इंस्टाग्रामवर आस्क मी एनिथिंग असे सेशन घेतलं होतं. यामध्ये अभिनेत्रीला तिच्या चाहत्यांनी अनेक प्रश्न विचारले. एका नेटकऱ्याने विचारले, अर्जुनची खरी सायली तर आम्ही बघितली, पण जुईच्या खऱ्या आयुष्यातील अर्जुन कोण आहे, असा प्रश्न जुईला विचारला. नेटकऱ्यांच्या प्रश्नाला उत्तर देत जुई म्हणाली, कळेल कळेल लवकरच कळेल. नवऱ्याचा फोटो दाखवायला लाजतेस का, असे असंख्य प्रश्न जुईला येतात. जुईला आणखी एका नेटकऱ्याने तुझा सहकलाकार अमित भानुशालीचं लग्न झालं नसतं तर तुला त्याच्याशी लग्न करायला आवडलं असतं का, असा प्रश्न विचारला होता. यावर हा काय प्रश्न आहे असे लिहून जुईने कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. परंतु आतापर्यंत जुईने तिच्या खऱ्या आयुष्यातील अर्जुनबद्दल काहीही प्रतिक्रिया दिलेली नाही. तर मित्रांनो, तुम्हाला jui gadkari ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.